नमस्कार, Aarti's Family Recipe मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. मस्त असं वाटण तयार करायचं थोडंसं आणि कडू न लागण्यासाठी मस्त असे टिप्स वापरले आहे. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो इतके कारले घेतलेले आहे, ते धुवून घेतले मी आधी, नंतर मग कापून घ्यायचे या पद्धतीने. त्याचा नको असलेला भाग काढून टाकायचा आणि या पद्धतीने आधी काढून कापून घ्यायचे. आणि या सगळं असे कापून त्यामधले जे बी आहे ते काप एका बाजूला टाकायचं आणि पातळ पातळ असे आपल्याला उभ्या साईजचे असे आपल्याला कारले कापून घ्यायची या पद्धतीने. कारले कापून झाले की त्यामध्ये एक मोठा पोहे खाण्याचा चमच्याने आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने मीठ घातले संपूर्ण सर्व कारल्याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे आणि नंतर दहा ते वीस मिनिटं आपल्याला हे बाजूने झाकून ठेवायचं आहे. नंतर एक वाटण तयार करायचं, त्यामध्ये सुकं खोबरं घ्यायचं, शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे भाजून घेतले, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा आणि मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडं जाडसरच ठेवायचं. कारले आता इथे वीस मिनिटं झाल्याच्या नंतर इथे आपण कारले घेतलेले आहे, त्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. त्यामधलं सर्व कडसरपणाचा त्या पाण्यामध्ये निघून जातो. अशा पद्धतीने घट्टसर दाबून त्याला आपलं सर्व पाणी त्यामधलं काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही खाली पाणी किती क निघलंय त्यामधलं आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं दुसऱ्या. अशा पद्धतीने मी संपूर्ण कारली इथं पिळून घेतलेली आहे. नंतर एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली त्यामध्ये त्यानंतर इथे मी दोन कांदे कापून घेतले बारीक, ते चांगले परतून घ्यायचे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा एक चमचा, एक चमचा धना पावडर घालायची, दोन चमचे लाल तिखट घालायचं, पाव चमचा इतके हळद घालायची. या पद्धतीने पाव चमचा इतके हळद घालायची आणि सर्व मसाले मस्त असे चांगले परतून घ्यायचे कांद्यासोबत. गॅस मध्यम आचेवर आहे आणि कांदा लसूण हे सर्व पत परतलं त्यानंतर आपण पिळून घेतलेली कारली यामध्ये घालून घ्यायची. कारले कडू होऊ नये त्यासाठी आधी एक चम्मच मीठ घालायचं आणि वीस मिनटं झाकून ठेवायचं. अजिबात कारलं कडू लागत नाही. अशा पद्धतीने मस्त अशी साधी सोपी रेसिपी आहे. बघा अशा पद्धतीने मस्त असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं इतकं मीठ घालायचं आणि परत एकदा संपूर्ण कारल्याला मीठ लागणार अशी भाजीला इतपत परत एकदा परतून घ्यायचं.
त्यामध्ये एक चम्मच इथे लिंबूचा रस घालायचा. हवं तर तुम्ही लिंबू पिळून त्यामध्ये जो लिंबाचा टकराचा भाग असतो तो सुद्धा इथे घालू शकता. मस्त अशी परतून घ्यायचं. लिंबाच्या रसाने चांगली चव येते. नंतर एक पाच मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने पाच मिनिटं झाल्याच्या नंतर मस्त आपले कारले इथे शिजलेलं आहे. मीठ आणि लिंबू टाकल्यामुळे आपल्याला त्याच याने आपली मस्त अशी भाजी इथे शिजते. किती सुंदर आपलं कलर आलेला आहे भाजीला. आणि आपण जे वाटण तयार केलं तर त्यामधले चार ते पाच टेबलस्पून मी इथे वाटण घालते कोरडं. अशा पद्धतीने घालून घ्यायचं. अतिशय सुंदर आणि चविष्ट ही भाजी तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मस्त असं परतून घ्यायचं तेही. भाजीमध्ये तेल आणि पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे हे वाटण मस्त असं परतलं जातं. वाटण मिक्स करून घेतल्याच्या नंतर भाजी बघा किती सुंदर दिसते. नंतर त्यावरती आणखी पाच मिनिटं इतकं झाकण ठेवायचं वाटण शिजेपर्यंत. मस्तच किती छान असे कलर आलेला आहे भाजीला. भाजी अजिबात कुठेही कडू लागत नाही खाताना. भाजी तयार झालेली आहे. नंतर त्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची बारीक कट करून. आधी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर बारीक कट करून यामध्ये घालायची आहे. किती सुंदर आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. इथे मस्त अशी आपली भाजी तयार आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल.